ये हॅलो हॅलो हॅलो. काळजाचा ठाव माझ श्री कृष्ण नाव, वसलो चराचरी गोकुळ माझ गाव. कधी होतो राम कधी श्याम, देवकीचा नंद लाला मी. हो कधी होतो राम कधी श्याम, सावळा मी सुंदर घनश्याम. काळ
माझी माता देवकी व पिता वासुदेव यांना बंदिवासात ठेवून त्या दुष्ट कंसाने त्यांचे खूप हालाल केले आहे. परंतु त्या दुष्ट कंसाचा वध करण्यासाठी मी श्रीकृष्ण अवतार धारण केला आहे. गाईच्या दुधाने व बैलाच्या कष्टाने उन्मत्त झाला तो दैत्य राक्षस. हे पाप धरणीमातेला सहन नाही. धरणीमातेचं रक्षण करण्यासाठी मी श्रीकृष्ण अवतार धारण केला आहे. बोला पुंडलिक वरदे. अरे हो, विसरलोच. आज मला भेटण्यासाठी राधा येणार होती, अजून कशी आली नाही बरं? राधेची थोडी गंमतच करूया, इथेच कुठेतरी दडी मारून बसूया.
कान्हा, अरे ये कन्हैया. कान्हाच्या बासुरीचा आवाज तर येतोय, मग कान्हा राहिला तरी कुठे? अरे ये कान्हा.
वेडावले मन माझे ऐकू येईना सुरकानी, शोधते रे तुला मी वेडी होऊनी, ये समोर ना माझ्या श्रीहरी, वाजवना तुझी मधुर बासरी, तुझी तर मी राधा बावरी, वाजवना तुझी मधुर बासरी, तुझी तर मी राधा बावरी.
वेडावले मन माझे ऐकू येईना सुरकानी, शोधते रे तुला मी वेडी होऊनी. हे समोर ना माझ्या वाजवना तुझी मधुर बासरी, तुझी तरे मी राधा बावरी. वाजवना तुझी मधुर बासरी, तुझी तरे मी राधा बावरी.
वेडावले मन माझे ऐकू येईना सुरगाणी, शोधते रे तुला मी वेडी होऊनी. ये समोर माझ्या श्रीहरी, वाजवना
तुझी मधुर बासरी, तुझी तरे मी राधा बावरी. वाजवना तुझी मधुर बासरी, तुझी तरे मी राधा बावरी.
राधे, तुला यायला एवढा उशीर का झाला?
अरे कान्हा, मला खूप कामं होती.
राधे, आता पुन्हा केव्हा भेटशील?
कान्हा, आता आपण लवकरच भेटू. आता मला येण्याची आज्ञा द्यावी.
हो राधे.
येते तर.
अरे हो, विसरलोच, आज राधेसह सर्व गवळण मिळून मथुरे बाजारात जाणार आहे. त्यांचा अटकाव करणे व त्यांची अशिदान घेणे ही कामगिरी मी न करता माझ्या संगतीची संगडी यांना इथे बोलावून घेऊया. पेंद्या, अरे सुदामा, अरे या लवकर.
आलो देव ना, आलो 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 देवा, आलो लवकरी, आलो आलो देवा, आलो लवकरी. हाक आंबा मारली, आलो आलो धावूनी, आलो तुझ्या चरणी, आलो आलो देवा,
आलो लवकरी, आलो आलो देवा आलो लवकरी, आता मता मारली, आलो आलो धावनी, आलो तुझ्या चरणी.
आलो आलो देवा आलो लवकरी, आलो आलो देवा आलो लवकरी, हाक आमचा मारली, आलो आलो धावूनी, आलो तुझ्या चरणी.
हा काय प्रकार? अरे ए सुद्या, अरे करतोस काय?
अरे अरे थांबलं हो, अरे थांबलं.
अरे ए सुद्या, मग
अरे ह्या काळ्याच्या केसांमुळे मला आवाजच नाही आला, अजिबात आवाज नाही आला.
आवाजच नाही आला? काय म्हणतोस काय?
अरे मग अरे खरंच मला माहित नाही.
अरे कधीच थांबलं वाद्य. अरे हा कोणी मला माहिती आहे काय?
हो अरे बाबा, तुझ्या पुढे मी आलो, मला काय माहित नाही.
माझ्या पुढे तू आलास मग हाक तुला कसं नाही ऐकायला आलं?
अरे मला वाटलं तू आला असेल आधी म्हणून मी तुझ्या पुढे आलो, पण तू आलाच नाही.
मला ऐकायला आलं.
मग मला नाही बाबा ऐकायला आलं.
अरे देवाने हाक मारली मग.
देवाने हाक मारली, मध्ये बाबा आहेत कुठे
अरे देव बाप्पा हे काय?
कुठे कुठे?
अरे हे काय?
अरे मी आलास कुठे
अरे मेला हे काय?
कुठे?
अरे हबक, अरे हे काय?
अरे कुठे दिसत का नाही?
अरे हे सुद्या, अरे हे बघ देव,
हो अरे दे बाबाच्या चरणी
देवांचे तुम्ही प्रणाम असो.
आशीर्वाद असो.
देव आम्हाला एकाकी बोलवण्याचं कारण?
अरे पेंद्या, अरे सुदामा, आज मी तुमच्यावर मोठी कामगिरी सोपवत आहे.
आणि देव
बाबा.
सोळा शस्त्र तीनशे साठ गोपिकांच्या महिला ताटमाट करून मथुरे बाजारी जाणारे, त्यांचा अटकाव करणे व त्यांचे दही दूध घेणे कामगिरी मी न करता तुमच्यावर सोपवत आहे. येतो मी.
ठीक आहे देव, आपण यावे.
हो.
ऐकलं ना रे पेंद्या, तीनशे साठ गोपिकांचा मेळा मिळून मथुरीच्या बाजारात चालले आहे, मग त्यांचा अटकाव गेलाच पाहिजे.
ऐकलं गोपिकांचा मेला हा चाललाय, मग तू कर,
मला नाही बाबा जमणार, तू कर.
माझ्यात काय झेपणार नाही.
मग आता कोण करणार?
कोण करणार? तू करणार का रे?
नाही तू केला पाहिजे. बाबा मला नाही जमणार. तीनशे साठ म्हणजे काय कमी आहे?
मग माझ्यात पण काही झेपणार नाही, पण हा एक असली काम करणारच.
कोण आहे करणार?
मग
मग त्यांना बोलाव ना,
पण जरासा घाबरतो.
जरासच ना, आम्ही आहे ना, आपण आहे ना, बोलाव ना.
हा बोलू काय? अरे बोबड्या,
अरे बोबड्या,
हाय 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 नाही नाही यांना सांगितलं ना वाटते.
अरे काय रे काय?
अजिबात नाही येत आहे. तू काय करशील?
अरे बोबड्या, अरे ये रे, अरे लय मोठं काम आहे, ये लवकर.
अरे काय रे सत्याला आलो आलो थांब झाला.
ये लवकर ये.
अरे आलो रे.
हातामध्ये काती मी लागलो कपिलेच्या पाती, हातामध्ये काती मी लागलो कपिलेच्या पाती, मोदलान तीन माझा पाय हो पाय, मोदलान तीन माझा पाय हो पाय, मोदलान तीन माझा पाय. हातामध्ये
माझे काठी मी लागलो कपिले पाठी, आता माझे काठी मी लागलो कपिले पाठी, मोडला सीधा माझा पाय हो पाय, मोडला सीधा माझा पाय हो पाय, मोडला सीधा माझा पाय.
तांबोळी चुकाली मिराच्यात गेली,
तांबोळी सुकाली मिरच्यात गेली,
शेजारी उठाली माझ्या माग सुटाली,
शेजारी उठली माझ्या माग सुटली,
गावलो तिला मीच नाय, गावलो तिला मीच नाय नाय नाय.
मोडला सीधा माझा पाय हो पाय, मोडला सीधा माझा पाय हो पाय, मोडला सीधा माझा पाय.
हातामध्ये काती मी लागलो कपिलेच्या पाती, हातामध्ये काती मी लागलो कपिलेच्या पाती, मोदलान तीन माझा पाय हो पाय, मोदलान तीन माझा पाय हो पाय, मोदलान तीन माझा पाय.
अरे माझं चप्पल कुठं गेलं?
हो, कुठं आलं?
अरे अरे वरती गेला, लावतो
मुलांना लाव आधी घरी यायचं लाव.
कुठं गेलं रे? कुठं गेलं कुठं रे?
थांब थांब.
हाय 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 हाय
हाय हाय आलं.
काय
आलं, माझी भेंडी आली,
शेंडी आली.
काय?
भेंडी आली. तुम्ही कोण?
हा तुम्ही कोण म्हणजे?
तुम्ही कोण? तू कोण?
मी पेंद्या.
हा कोण तुम्ही? तू पेंद्या?
काय अरे
काय तू लेंद्या?
अरे
पेंद्या तरी पण
पेप्या? नाही, तू बरं सांग मला काय तर.
पेंद्या.
पेंद्या कुणाला पेंद्या तुझा?
हा तरी पण अरे पेंद्या नाव माझं.
होय काय तुझं नाव काय?
हा
सुदाम.
तुझा?
अरे तू नाही दाम, सुदाम.
हा हा तुझा. हे काय केलं त्या सगळे चाललं का
अरे हा,
अरे ता वाली काय?
घालता कुणाचा?
अरे घरचा नाही हा, बायकोन सांगितलं ना काटा संपलाय, मग मी वाढवला पाणी टाकून टाकून, तेवढीच मदत बायकोला.
होय का? मग आता मग हे आता कैतीन कापून देतो ना आता.
हा मग थोडं थोडं घासतो दोघांनी.
अरे हे
आणि हा तू कुणाला दिलं सगळं?
अरे सगळं दिलं रे.
कुणाला दिलं?
अरे बायको म्हणेल नको देऊन टाका.
हा हा थांब थांब, खालताय ना?
अरे काय म्हणतोस काय?
ए,
असंच नाही ना गेलं काय सगळं?
अरे नाही.
नाही गेलं काय ना?
अरे पण हे मग तुझं असं कसं काय?
हा तर मी मोठं केलं त त त तेल लावून.
अरे आता तर तेव्हाच तर उडालं उडालं उडालं.
हो उडालं, नाचताना पंख फुटतात त्याला.
हा पण सारखा इकडं काय तुझा आहे?
तर मी याला तेल लावून त त त त द्या तू तू काय तर ह पुतलं.
काय टोका?
हा टोका तुटली.
हा मग हा कसा तुझला?
हो मेला तर काय झालं माहितीये काय?
हा
ती मोठी एवढी मोठी कहाणी आहे, एवढी मोठी गोष्ट आहे.
केवढी? हा
हा काय झालं सांगतो तुला.
काय?
इकडे ये.
हा
तुम्ही पण दोघं इकडे या.
हा
आधी लाव.
काय झालं माहितीये? एवढं
काय
काय झालं?
ते तू असं असं करूच नका एवढं.
अरे तू म्हणतो हिकलं हिकलं,
इकडं इकडे
हा चालेल चालेल.
मग मी चिपकलं.
म्हणून इकडे आली लाव.
हा आता काय झालं माहितीये काय?
हा हा
ती एक गाय होती ना माझी तप्पीला, ती होती,
हा
हा
कुठे?
ती गोत्यात होती, तिला चालायला नेत होतो ना तेव्हा तापन आता मारला मला, तापन
हा
काय मारला?
काय काय मारला?
पाय मारला, मग तापन माझं नाक फुटलं.
हा तरी पण तुझा सफर पडला.
अरे अरे ते सारखं उलटले तर उलल्यावर तर
तू एवढा वलवलतोस तर उलल नाही तर काय
हा
मग काय लाव खायचं गेलं शोधायचं माझं गवतात गेलं खायचं.
उलल?
हा भेटलं भेटलं भेटलं.
भेटलं भेटलं.
नीट लाव नीट लाव.
त्या सपराला काय लावलंच नाही काय रे?
नाही रे चिंगम ना काय तर नाही लावलं काय नाही दिले.
चिंगम काय दिली नाही?
काय तुम्ही कशाला बोलवलं मला?
अरे हे देव बाप्पानी लय मोठी कामगिरी सांगितली आहे.
हा कसली कामगिरी सांगितलेली आहे? कुठं सांगितली आहे?
अरे तोला संपलं तीनशे सात.
तीनशे सात काय? तीनशे सात
अरे हे
सात नाही,
मग काय?
अरे टाट टाय
मग काय?
तीनशे साठ.
तीनशे साठ.
तीनशे सात
सात नाही रे, साठ.
सात.
हा मिळून चाललंय मथुरेच्या बाजाराला.
हा सात मिळून चालल्या कुतले इकडं की इकडं?
अरे अरे मथुरेच्या बाजाराला.
मतुलेच्या बाजाराला.
हा
हा तनवाला म्हणून ते मतुलेच्या बाजारात चालले.
हा बरोबर. हा
भाजीपाला आणले का काय?
पण कोंबड्याच्या
भाजीपाला
भाजी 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 तुटलंय वाटतं पाणी.
तोंडाला पाणी सुटले बघ.
शीत तोंडात बुडते.
पण त्याला हात नको लावू.
हा चला का. हॅलो हो आणखी तुझं जेवलं आत्ता तुझं लत्त
हे बघ इकडे लाव इकडे.
इकडं ही अशी चौकाची ताट चालायची त्याची अशी चालते अशी चालतात.
हा काय कांदे बांधे ते कांदे बांधे
हा कांदा तुमचा बटाटा काय नाही तुमचं नाही बांधायचं, माझंच बांधतो.
ए आमचं नाही.
ठीक आहे.
तुझंच बांध, तो तुझ्या लसणी बांध त्याला.
हा काय लसणे काय पण म्हणतोस ना तू?
मग तू पण काय पण म्हणतो.
मी पण
ए
ए
हा
काय
एवढा का खाली?
पल्लो बिल्लो तर भातात तटली मग काय करणार? पल्लो तर मी मग माझी काय करणार? तुम्ही कसा बोलवला?
हा अरे देवाने कामगिरी सांगितली ना,
चटणी टाकले ते
अरे तिकडे काय बघतोस?
तिकडे नको बघू,
इकडे बघ.
नाही तिकडे.
त्याचा अटकाव करणे, पशिंदन घेणे, हे आपण कामगिरी करूया करूया ना.
हा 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 त्यांचा आता हा करूया ना करायचे.
मग चला.
चला.
चला.